नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाची जुलै 2024मध्ये झालेली बोर्डाची जी प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिकेतील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण अभ्यासत आहोत. यापूर्वी प्रश्न पहिला, प्रश्न दुसरा यांसंदर्भामध्ये 3 व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. प्रत्येक प्रश्नामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने लिहायला हवं होतं या संदर्भातली माहिती आपण त्यामध्ये अभ्यासलेली आहे. आज आपण प्रश्न क्रमांक 3 अभ्यासाला घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मित्रांनो उत्तरे लिहायची आहेत आपल्याला. तर ही आपली बोर्डाची प्रश्नपत्रिका समोर घेऊन जर तुम्ही उत्तरं चेक करायला बसलात तर अधिक फायदा तुम्हाला होईल. बोर्डाची एखादी प्रश्नपत्रिका जवळ समोर ठेवायची, हातात घ्यायची आणि मग कशा पद्धतीने कोणता प्रश्न सोडवायला घेतला आणि त्यामध्ये उत्तरं कशी लिहिली जातात हे तुम्ही समजून घेतलं तर येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. ही ॲन्सर शीट आहे असं जर आपण समजलं तर त्यामध्ये कशा पद्धतीने मी रेषा दिलेल्या आहेत, कुठं रेषा दिलेल्या आहेत, का दिलेल्या आहेत आणि कुठं प्रश्न कसा लिहिला जातो आहे हे पाहून घ्या. आणि अगदी असंच्या अशा पद्धतीचा वापर तुम्हाला बोर्ड परीक्षेचे ॲन्सर शीट सोडवताना करायचा. तिसरा प्रश्न घेतला मी, त्याच्यासमोर थोडक्यात उत्तरे असे 2-3 शब्द लिहिलेले आहेत, म्हणजे तिथून प्रश्न समजतो. आणि मग त्यामध्ये पहिला प्रश्न जो असेल, जो आपल्याला येत आहे तो प्रश्न ह्या ठिकाणी लिहायचा. इथं रोमन अंकातला मी अंक घेतलेला आहे, तुम्ही मराठीतला एक घेतला, इंग्रजीतला एक घेतला की अ घ्यायचा असं विचार कराल किंवा कुठलाही अंक तुम्ही त्या ठिकाणी टाकत असाल तर असं कुठलाही अंक परीक्षेमध्ये चालत नाही. प्रश्नपत्रिकेमध्ये ज्या प्रकारचा अंक दिलेला आहे तोच अंक ह्या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे. परीक्षेमध्ये रोमन अंक होते म्हणून मी रोमन अंकातला एक ह्या ठिकाणी घेतला आहे. मला एक हा प्रश्न येत नसता तर मी याच्याऐवजी दुसरा प्रश्न सोडवायला घेणार असेल तर इथं 2 रोमन अंकातले लिहिले असते. हे पण तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. आता रोमनचा एक मी अगदी 3च्या खाली लिहिला आहे, क्यूच्या खाली लिहिलेलं नाही, कारण इथं अ ब क असे उपप्रश्न नाहीत म्हणून आपण पहिल्या कॉलममध्ये काही न करता दुसऱ्या कॉलममध्ये नंबर लिहिला आहे. आणि मग जो प्रश्न विचारला आहे तो थोडक्यात परत मी एकदा ह्या ठिकाणी नमूद केलेला आहे.
का केला आहे? कारण शिक्षकाला मी यापूर्वीच सांगितलं की तुमची ॲन्सर शीट सोडून प्रश्नपत्रिका पाहायला जाऊ द्यायचं नाही आपल्याला. त्याला तिथल्या तिथं प्रश्न, तिथल्या तिथंच त्याला उत्तरं सगळी तिथंच मिळाली पाहिजे. त्याला कंटिन्यू आपला पेपर चेक करूनच बाजूला ठेवण्यास भाग पाडायचा आहे. सो त्यासाठी इथं प्रश्न लिहा, स्थूल अर्थशास्त्राची 4 वैशिष्ट्ये. मग पूर्ण प्रश्न नका लिहू, स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये आहेत आणि ती 4च विचारलेत म्हणून उल्लेख करा तिथं 4 वैशिष्ट्ये. म्हणजे शिक्षकाला कळतं की इथं प्रश्न असा आहे की स्थूल अर्थशास्त्राची कोणतीही 4 वैशिष्ट्ये स्पष्ट करा. मग एवढं वाचलं तरी त्याला प्रश्न समजतो. ते समजण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी लिहायचे आणि मग प्रश्न सोडवायला सुरुवात करायची. विचारलेत काय? स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये. मग आधी आपल्याला स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय याची व्याख्या लिहायची आणि मग वैशिष्ट्यांना सुरुवात करायची. कार्ल शॅपिरो यांची अगदी छोटीशी व्याख्या आहे म्हणून आपण ती घेतली. स्थूल अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेच्या संपूर्ण कार्यपद्धतीशी संबंधित आहे. आणि मग वैशिष्ट्य विचारलं तर वैशिष्ट्ये, प्रकार विचारले तर प्रकार, जे काय असेल ते. इथं वैशिष्ट्य विचारलेत, मी एक ओळ सोडून वैशिष्ट्ये शब्द लिहिला आहे. त्याच्या खालच्या ओळीला पहिलं वैशिष्ट्य घेतले, समग्र घटकांचा अभ्यास. आता बरीचशी मुलं ह्या मुद्द्याच्या पुढंच कंटिन्यू उत्तरं लिहायला सुरुवात करतात. आपल्याला असं नाही करायचं आहे, ती जागा सोडून द्या, खालच्या ओळीला घ्या, कारण उत्तर पण मोठं दिसलं पाहिजे ना. त्यासाठी खालच्या ओळीला सुरुवात करायची. आणि सुरुवात कुठून करायची? वरच्या मुद्द्याचा क्रमांक मी जो घेतला आहे तो कुठं लिहिला आहे पहा. आपण केलेल्या कॉलममध्ये लिहिलेलं नाही, कॉलममध्ये घेतला तर तो प्रश्नाचा क्रमांक होतो. इथं आपण प्रश्नाचा क्रमांक घेत नाही, इथं काय घेतोय आपण? मुद्द्याचा क्रमांक, तो स्पष्टीकरणाच्या भागामध्येच लिहायचा आहे आपल्याला. आणि त्या नंबरनंतर जिथून तो मुद्दा लिहायला सुरुवात केली, जिथून त्याची अक्षरं सुरू झाली, अगदी त्याच्या खालीच आपण स्टार्ट करायचे. काही मुलं इथंही पॅरेग्राफ सोडतात, अजिबात सोडण्याची गरज नाही, कारण हे मुद्द्याचं स्पष्टीकरण आहे. हे काय आपण पॅरेग्राफ लिहित नाही आहे, कुठला निबंध लिहित नाही, मग त्याला जागा सोडून लिहिण्याची गरज आहे. तर अजिबात जागा सोडायची नाही, फक्त वरचं अक्षर जिथून सुरू झाले मुद्द्याचं अगदी त्याच्या खाली सुरुवात करायची. स्थूल अर्थशास्त्र संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करतं. उदाहरणार्थ राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पादन, राष्ट्रीय रोजगार, सर्वसाधारण किंमत, व्यापारचक्र इत्यादींचा. त्यामुळे या शास्त्रामध्ये समग्र घटकांचा अभ्यास आपल्याला दिसतो. हे अजून तुम्ही वाढवू शकताय. इथं शॉर्टमध्ये मी लिहिले, पण तुम्हाला अजून त्याच्यात वाढ करता येईल. 3 ते 4 ओळींमध्ये स्पष्टीकरण बसवायचं. दुसरं आहे राशी पद्धत. राशी पद्धतीत एका घटकाचा अभ्यास नसून संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास केला जातो. बोल्डिंग यांच्यामते जंगल म्हणजे झाडांचा समुच्चय असतो. या समुच्चयांचा अभ्यास हे शास्त्र करेल.
यानंतर नेक्स्ट पेजवरती जाऊयात. तिसरं वैशिष्ट्य आहे सर्वसाधारण समतोल. स्थूल अर्थशास्त्र एकूण घटकांच्या वर्तनाशी आणि त्यांच्या कार्यपद्धतीशी संबंधित आहे. सर्वसाधारण समतोल संपूर्ण अर्थव्यवस्थेतील मागणी, पुरवठा व किंमत यांच्या वर्तनाशी निगडीत आहे. उदाहरणार्थ एकूण मागणी, एकूण पुरवठा, सर्वसाधारण किंमत इत्यादींचा त्यामध्ये अभ्यास तुम्हाला सर्वसाधारण पाहायला मिळेल. त्यानंतर 4, उत्पन्न सिद्धांत. स्थूल अर्थशास्त्र राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना, त्यांचे विविध घटक, मापन पद्धती आणि सामाजिक लेखांकनाचा अभ्यास करते. ते एकूण मागणी व एकूण पुरवठ्याशी संबंधित आहे. तसेच राष्ट्रीय उत्पन्नातील चढउतार, व्यापारचक्रातील तेजीमंदी यांची देखील कारणे व बदल यांचा अभ्यास त्यामध्ये केला जातो. त्यामुळे ते उत्पन्न सिद्धांत म्हणून ओळखले जाते. आता 4च मुद्दे विचारले होते म्हणून मी 4 स्पष्ट केलेत, पण अजून मुद्दे आहेत ना, तर ते मुद्दे आपण खालीच. तसेच 5 परस्पर अवलंबन, 6 सर्वसाधारण रोजगार पातळी, 7 धोरणाभिमुख आणि जागा असेल तर 8वा देखील मुद्दा आहे. तर असे 8 मुद्दे तुम्ही या ठिकाणी लिहून तुमचा प्रश्न पूर्ण करू शकता. तर एकंदरीत अशा पद्धतीचं उत्तर आपल्याला अपेक्षित आहे. एक मुद्दा एक्स्ट्रा सोडवला तरी माझ्या मते बेस्ट राहील. 4 विचारले म्हणून 4च सोडून त्या ठिकाणी थांबू नका. एक मुद्दा एक्स्ट्रा एक्सप्लेन करा, 5-5 मुद्दे करा 4 विचारले की. त्यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, मागणीचे प्रकार स्पष्ट करा. तर मी इथं फक्त मागणीचे प्रकार लिहिलेत, म्हणजे शिक्षकाला कळते मागणीचे प्रकार विचारले. मग मागणीची व्याख्या लिहितो मी आधी. विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला ग्राहक एखाद्या वस्तूची किती नगसंख्या खरेदी करण्यास तयार आहे त्यास मागणी असं म्हणतात. या मागणीचे प्रकार विचारलेत म्हणून खालच्या वेळेला प्रकार शब्द लिहिला. पुन्हा एक नंबर टाकून प्रत्यक्ष मागणी मी घेतली, पहिला प्रकार. अगदी लिहिण्याची मेथड आपली सेमच ठेवायची, आधीच्या प्रश्नात मी जशी सांगितली तशी. प्रत्यक्ष गरजा पूर्ण करण्यासाठी ज्या वस्तूंना मागणी केली जाते त्यांना प्रत्यक्ष मागणी असे म्हणतात. उपभोग्य वस्तूंची मागणी प्रत्यक्ष मागणी असते, म्हणून अन्न, कपडे इत्यादी मागणी ही प्रत्यक्ष मागणी आहे. दुसरा प्रकार आहे अप्रत्यक्ष मागणी. ज्या वस्तूंची मागणी उपभोग्य वस्तूंच्या उत्पादनासाठी केली जाते तेव्हा अशा वस्तूंच्या मागणीला अप्रत्यक्ष मागणी असे म्हणतात. अप्रत्यक्ष मागणीला परोक्ष मागणी असेही म्हणतात. उदाहरणार्थ उत्पादन घटकांची मागणी ही अप्रत्यक्ष मागणी आहे.
नेक्स्ट, तिसरा प्रकार आहे पूरक मागणी. जेव्हा एखाद्या वस्तूची मागणी इतर कोणत्याही वस्तूबरोबर केली जाते तेव्हा त्यास पूरक मागणी असे म्हणतात. पूरक वस्तूंची मागणी ही संयुक्त मागणी म्हणून ओळखली जाते. उदाहरणार्थ शाई पेन आणि शाईची मागणी, कार आणि इंधनाची मागणी. चौथा प्रकार आहे संमिश्र मागणी. एखाद्या वस्तूचा वापर जेव्हा अनेक गरजा पूर्ण करण्यासाठी केला जातो तेव्हा अशा वस्तूच्या मागणीला संमिश्र मागणी असं म्हणतात. उदाहरणार्थ विजेची मागणी ही TV, light, fridge, fan इत्यादी चालवण्यासाठी केली जाते. त्यानंतर 5, स्पर्धात्मक मागणी. मित्रांनो, पण तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की सर 4च मुद्दे ह्या ठिकाणी विचारले जातात, प्रकार तर 5 आहेत, मग आम्ही किती स्पष्ट करायचे? तर मित्रांनो, इथं 5 प्रकार आहेत तर 5च्या 5 स्पष्ट करावे लागतील. फार काही मुद्दे नाही आहेत, एक एक्स्ट्राच आहे, तो तिथं गृहीत धरला जातो की तुम्ही लिहावा. जर 4च स्पष्ट करायचे असेल तर प्रश्नात उल्लेख असणं गरजेचं आहे की कोणतेही 4 प्रकार स्पष्ट करा. उल्लेख नाही याचा अर्थ तुम्हाला पूर्ण प्रश्न सोडवायचा आहे. तर स्पर्धात्मक मागणीचं फारसं काही विश्लेषणच नाही मुळात. पर्यायी वस्तूंच्या मागणीला स्पर्धात्मक मागणी म्हणतात. उदाहरणार्थ चहा व कॉफींची मागणी ही स्पर्धात्मक मागणी, बस एवढंच आहे. त्यामुळे त्यांची अपेक्षा आहे की तुम्ही तो मुद्दा देखील स्पष्ट करावा. इथे प्रश्न संपला, एक रेषा पण द्यायची. त्यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे तिसरा प्रश्न, पुरवठ्याचे 4 निर्धारक घटक स्पष्ट करायचे आहेत. मी इथं 4 निर्धारक, मी म्हटलं ना उल्लेख करा 4चा, त्याचं कारण आहे की चेक करणाऱ्या शिक्षकाला कळलं पाहिजे की त्या प्रश्नपत्रिकेच मुळात 4 सांगितलेत, म्हणून विद्यार्थ्यांनी 4च स्पष्ट केले असते. व्याख्या लिहा, कसली लिहिणार? पुरवठ्याचे निर्धारक विचारले म्हणून पुरवठ्याची व्याख्या. विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला साठ्यातील जो भाग प्रत्यक्ष बाजारात विक्रीसाठी आणला जातो त्याला पुरवठा म्हणतात. त्याचे निर्धारक घटक आहेत. पहिला किंमत. किंमत हा पुरवठ्यावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक आहे. जास्त किमतीला अधिक पुरवठा केला जातो तर कमी किमतीला कमी पुरवठा केला जातो. अशा प्रकारे किंमत व पुरवठ्यात समसंबंध असल्याचं दिसून येतं. दुसरं आहे तंत्रज्ञानाची स्थिती. उत्पादन तंत्रज्ञानात सुधारणा केल्यास उत्पादन खर्च कमी होतो, त्यामुळे उत्पादन वाढून पुरवठाही वाढतो. या उलट जुन्या तंत्रांचा वापर केला असेल तर पुरवठा कमी होतो. त्यामुळे तंत्रज्ञानाची स्थिती देखील पुरवठा निर्धारित करते.
यानंतर नेक्स्ट तिसरा, उत्पादन खर्च. उत्पादनाचा खर्च हा उत्पादन घटकांच्या किमतीवरती अवलंबून असतो. उत्पादन घटकांच्या किमती वाढल्या तर खर्च देखील वाढतो, त्यामुळे पुरवठा कमी होतो. या उलट किंमत कमी झाल्यास पुरवठा कमी होतो, पुरवठा कमी केला जातो. त्यानंतर चौथा आहे पायाभूत सुविधा. वाहतूक, दळणवळण, वीज इत्यादी पायाभूत सेवांचे प्रमाण कसे आहे यावर देखील पुरवठा अवलंबून असतो. सुविधा जेवढ्या जास्त तेवढा पुरवठा जास्त, या उलट सुविधा जेवढ्या कमी तेवढा पुरवठा देखील कमी राहतो. म्हणून पायाभूत सुविधांचाही पुरवठ्यावरती परिणाम होताना आपल्याला दिसतो. त्यानंतर चारच विचारलेत ना, म्हणून चार स्पष्ट केले, तसेच इतर राहिलेले आहेत म्हणून तसेच शब्द लिहून मी आता बाकीचे फक्त मुद्दे लिहितो आहे. सरकारी धोरणं, नैसर्गिक परिस्थिती, भविष्यकालीन किमतींचा अंदाज, इतर आहेत ते पण तुम्ही ॲड करू शकता. पण इथे चारच मुद्दे स्पष्ट केलेत. एखादा एक्स्ट्रा करायचा का? हो, एक पाचवा मुद्दा देखील करा, जेणेकरून अर्धा मार्क देखील कट करायला संधी ठेवायची नाही. नंतर जाऊयात पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, सार्वजनिक खर्चाचे वर्गीकरण. प्रश्न कसे शॉर्टमध्ये लिहिलेत ते समजून घ्या, म्हणजे तुम्हालाही त्याचा वापर करता येईल. सार्वजनिक खर्चाचं वर्गीकरण विचारले तर मग सार्वजनिक खर्च म्हणजे काय सांगूयात आधी, व्याख्या लिहूयात त्याची. सार्वजनिक खर्च म्हणजे केंद्र शासन, राज्य शासन आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांनी नागरिकांचे संरक्षण, त्यांच्या सामाजिक हितांची पूर्ती आणि लोकांच्या आर्थिक व सामाजिक कल्याणासाठी केलेला खर्च म्हणजे सार्वजनिक खर्च होय. सार्वजनिक खर्चाचे वर्गीकरण. अर्थशास्त्रज्ञांनी भिन्न भिन्न आधारावर सार्वजनिक खर्चाचं वर्गीकरण केलेलं आहे. ते इथं जे दिलेत ते आपण विचारात घेऊयात. पहिला अ, महसुली खर्च. महसुली खर्च हा सर्वसाधारणपणे शासकीय खात्यावरती किंवा विविध सेवांवरती केला जातो. हा खर्च नियमितपणे उद्भवतो. उदाहरणार्थ शासनाचा प्रशासकीय खर्च, सर्व शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगार भत्ते, निवृत्तीवेतन, वैद्यकीय सेवा आणि सार्वजनिक आरोग्याचा खर्च इत्यादी. ब आहे भांडवली खर्च. भांडवली खर्च म्हणजे देशाच्या वृद्धी व विकासासाठी नव्याने केला जाणारा खर्च होय. उदाहरणार्थ विविध विकास प्रकल्पांसाठी मोठ्या गुंतवणुका, शासकीय कर्जाची परतफेड, राज्य शासन व शासकीय कंपन्यांना दिलेले कर्ज इत्यादींचा यामध्ये समावेश होतो. क विकासात्मक खर्च. ज्या खर्चामुळे रोजगार निर्मिती होते, उत्पादन वाढतं, किंमत स्थैर्य होतं, असे बदल घडून वाढ होते, त्याला आपण विकासात्मक खर्च म्हणतो. विकासात्मक खर्च हा उत्पादक स्वरूपाचा असतो, म्हणजे त्याच्यातून काहीतरी निर्माण होत असतं. उदाहरणार्थ आरोग्य, शिक्षण, औद्योगिक विकास, सामाजिक कल्याण, संशोधन इत्यादींवरचा खर्च. आणि चौथा आहे ड, विकासेतर खर्च. शासनाच्या ज्या खर्चामुळे देशात कोणत्याही प्रत्यक्ष उत्पादन प्रक्रिये होत नाही किंवा त्याच्यावर परिणाम होत नाही त्याला आपण विकासेतर किंवा बिगर विकास खर्च असं म्हणतो. उदाहरणार्थ प्रशासकीय खर्च आहे, युद्धाचा खर्च आहे, यामुळे काही निर्माण होत नाही असा खर्च या ठिकाणी विचारात घेतला जातो, म्हणून त्याला अनुत्पादक स्वरूपाचा खर्च देखील म्हटलं जातं. इथे प्रश्न संपला, एक रेष देऊयात आणि जाऊयात आपल्या पुढच्या प्रश्नाकडं. इथं चारच घटक होते त्यामुळं आपल्याला लिहायला अधिक सोपं गेलं. पाचवा आणि शेवटचा प्रश्न आहे, निर्देशांकाच्या चार मर्यादा. उल्लेख आहे चार, म्हणजे थोडंसं आपल्याला लिमिटेशन विचारात घेता येतं. कसल्या मर्यादा आहेत निर्देशांकाच्या, तर त्याची व्याख्या लिहूया. कॉस्टन आणि कावडन यांनी केलेली व्याख्या आहे. तुम्हाला अशी नावं लिहिता आली तर बेस्ट, ते नावं देखील पाठ करत जा व्याख्यांची, कोणाच्या व्याख्या आहेत. निर्देशांक ही संख्यांची अशी साखळी आहे की जिला काळाचे स्थान, पदमालेतील बदलांचे मापन करता येत असतं. मर्यादा विचारलेल्या आहेत. निर्देशांक संपूर्ण खात्रीशीर नाही, त्याच्या मर्यादा खालीलप्रमाणे स्पष्ट करता येतात. पहिले आहे नमुन्यांवर आधारित. निर्देशांकाच्या रचनेत सर्व घटकांचा समावेश केला जात नाही, त्यामुळे तो नमुन्यांवरती आधारित असतो, त्यामुळे चुकामुक्त आहे असं आपल्याला तो म्हणता येत नाही, त्यात चुका असू शकतात, त्यामुळे ही मर्यादा येते. आकडेवारीवर आधारित आहे. बऱ्याचदा वस्तूंच्या खऱ्या किमती मिळत नाहीत, मग अशा वेळेस आकडेवारी गोळा करताना नमुना पाहणीचा वापर केला जातो आणि त्यापासून अचूक माहिती मिळेलच असं सांगता येत नाही, त्यामुळे इथे देखील निर्देशांकाला लिमिटेशन येतं, मर्यादा येते. नंतर तिसरं आहे सूत्रांची उणीव. निर्देशांकाच्या रचनेसाठी अचूक सूत्राचा वापर होत नाही. जी सूत्रे वापरली जातात ती फक्त सरासरी काढण्याच्या संदर्भातली सूत्र आहेत, त्यामुळं परफेक्ट असं निर्देशांकाचं सूत्र नाही, ही देखील मर्यादा आहे. चौथा आहे अर्थव्यवस्थेतील बदल. देशातील लोकांच्या सवयी, आवडीनिवडी, अपेक्षा नेहमीच बदलत असतात. या सर्वांचा समावेश निर्देशांकात केला जात नाही, त्यामुळे निर्देशांक हे परफेक्ट मिळत नाहीत. चारच विचारले, चारच स्पष्ट केलेत. इतर राहिलेले अजून मर्यादा आहेत तर त्या आपण खाली फक्त मुद्दे मुद्दे लिहून सांगू शकतो की ह्या पण मर्यादा आहेत. तसेच गुणवत्तेवर बदल, मर्यादित व्याप्ती. या ठिकाणी आपला हा प्रश्न देखील संपलेला आहे. तर मी दोन रेषा दिल्या, दोन रेषांचा अर्थ पूर्ण तिसरा प्रश्न संपलेला आहे.
मित्रांनो, यामध्ये 5 प्रश्न होते, पाचही प्रश्नांचे उत्तर आपण पाहिले. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या बोर्ड परीक्षेमध्ये आलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. संपूर्ण व्हिडिओमध्ये बारीक लक्ष द्यायचे आहे. त्याला आपण व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशन वर्ड टू वर्ड करा असं मी त्याला म्हणेल. त्याचं रिझन आहे की तुम्ही जेव्हा ही व्यवस्थित पाहाल ना की हे या लाईनमध्ये सुरुवात कुठून केली, त्याच्या खाली असणारी दुसरी लाईन कुठं सुरू होते, का सुरू होते इथून, त्याचं रिझन काय, एक ओळ सोडली असेल तर का सोडली असेल, हे तुम्हीच तुमचं एकदा निरीक्षण करा आणि त्या गोष्टी समजून घेतल्या की तुम्हाला तुमच्या उत्तरपत्रिकेमध्ये फॉलो करायचे, तर त्याचाही विचार करा मित्रांनो. अशा प्रकारे बोर्ड परीक्षेची उत्तरपत्रिका असायला हवी. मला वाटतं तुम्हाला ह्या सगळ्या घटक जे सांगितलेले आहेत ते सगळे समजत असावेत, कारण आपण आत्तापर्यंत बोर्डाचे जेवढे काही व्हिडिओ अपलोड केलेत उत्तरपत्रिकांचे, त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी रिझन दिलेले आहेत, ह्या गोष्टी सांगतोय, कारण विद्यार्थ्यांना सगळेच व्हिडिओ पाहायला शक्य होत आहेत, नाही होत आहेत. एखादा क्वचित व्हिडिओ तुमच्यासमोर ओपन झाला तर त्या व्हिडिओमध्ये देखील ती गोष्ट तुम्हाला मिळावी या हेतूने आपण ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा सांगत असतो. मित्रांनो, हे व्हिडिओच्या माध्यमातून जे काही तुम्ही शिकतायत ते जर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढच्या जे काही व्हिडिओ आहेत ते जेव्हा अपलोड होतील ते तुम्हाला नोटिफिकेशनच्या माध्यमातून समजतील की व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. 12वी होस्तोपर्यंत नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. 12वीनंतर देखील उच्च शिक्षणामध्ये ह्या संकल्पना आहेत, तिथेही तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.